स्वागत आहे तुमचं आपल्या Yojanacorner या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती. तर एकंदरीत शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. एकंदरीत आनंदाची बातमी आहे, नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी आलेली आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जी नुकसान भरपाई आहे ती मिळण्यास सुरू झालेली आहे. थेट आधार संलग्न बँकेमध्ये जे आहे ते पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सविस्तर माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल प्रेस करायला विसरू नका. तसेच आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की व्हिजिट करा. एकंदरीत जी नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5.30 लाख शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे आणि सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण असे पाऊल उचलले आहे. त्या अंतर्गतच आता 5,30,045 शेतकऱ्यांना 35,335 कोटी 65,34,000 जे आहेत ती रुपयाची मदत जी आहे वितरित करण्यात आलेली आहे. एकंदरीत मदतीची रक्कम जी आहे थेट आधार संलग्न बँकेमध्ये मिळत असते. आपल्या सर्वांना माहिती आहे की ही जी रक्कम आहे ती आधार संलग्न बँकेमध्ये जात असते. त्यामुळं एक महत्त्वपूर्ण आपल्याला काम करायचं आहे ते म्हणजे आधारला कोणती बँक लिंक आहे ते पाहणं गरजेचं आहे. ते पाहण्यासाठी आपल्याला सोपं आहे, CSC सेंटरवर भेट देऊ शकता किंवा आपलं जे ऑनलाईन सेंटर आहे त्याच्यावर तुम्ही भेट देऊ शकता. एकंदरीत कसं ते चेक करायचं त्या संदर्भात थोडं बोलू तर UDAI असं तुम्ही जर गुगलवरती टाकलं किंवा माय आधार आधारच्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा जो आधार क्रमांक आहे आणि गेट OTPवर कॅप्चा टाकून गेट OTPवर केल्याच्या नंतर तुम्हाला जे हे आहे आधार सीडिंग स्टेटस तुम्ही पाहू शकता त्यामध्ये. तर आधार सीडिंग स्टेटस जर तिथं यस असेल आणि कोणती बँक लिंक आहे ते सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. एकंदरीत आधारला म्हणजे डी बी टी मार्फत हे पैसे मिळणार आहेत. पहा, तर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन नेहमी प्राधान्य देत आहे. एकंदरीत शासन नेहमी प्राधान्य देत आहे, आपण इथं वाचू शकता मित्रांनो. पहा, तर एकंदरीत मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक जे आपत्ती आल्या आहेत त्याला बाधित शेतकरी पीक नुकसान भरपाईपोटी मार्च 2023 पासूनच 9,307 कोटी रुपये, 9,360 कोटी रुपये इतकी रक्कम डेबिटद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आली आहे. मी एकंदरीत म्हटल्याप्रमाणे जे आधार संलग्न बँक आहे त्या आधार संलग्न बँकेमध्ये हे पैसे जात असतात. एकंदरीत मित्रांनो, आधारला कोणती बँक लिंक आहे ते पाहणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे विभागाने शेतकऱ्यांची eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली आहे. आता महत्त्वपूर्ण तुम्हाला काम काय करायचं आहे, आता ही नुकसान भरपाई आलेली आहे, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक काम करायचं आहे मित्रांनो, ती म्हणजे eKYC प्रक्रिया पूर्ण असणं गरजेचं आहे. eKYC प्रक्रिया तुम्हाला CSC centre किंवा जे ऑनलाईन सेंटर असतं तिथे सुद्धा तुमच्या नजीकच्या सुरू असेल कोणती तर नुकसान भरपाईची eKYC, नुकसान भरपाईची eKYC तुम्ही करू शकता. CSC सेंटरवर जाऊन करू शकता. विभागाने जी शेतकऱ्यांची eKYC आहे ती त्वरित पूर्ण करण्यासाठी काही मोहीम सुद्धा राबवली आहेत. ज्या याद्या असतात त्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपण eKYC करून घ्या आणि पैसे थेट तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहेत. आणि या प्रक्रिया जी आहे ती पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली आहे. धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तत्काळ मदत वितरित करणे शक्य झाले असल्याचे श्री जाधव पाटील यांनी म्हटलेलं आहे. तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक ही आनंदाची बातमी असणार आहे आणि मकर संक्रांत यांची गोड होणार आहे एकंदरीत, कारण की हे पैसे जे आहेत ते eKYC केल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे तुमच्या खात्यामध्ये येऊन जाईल मित्रांनो. तर आता कोणकोणते जिल्हे पात्र आहेत त्या संदर्भात सुद्धा बोलू. तर या मदतीसाठी अमरावती विभागातील जिल्हे, अमरावती जे जिल्हे आहेत अमरावती विभागातील तेवढे जिल्हे याच्यामध्ये अमरावती विभाग आहे. दुसरा म्हणजे छत्रपती संभाजीनगर जे जिल्हे आहेत त्याचे लातूर जिल्हा आहे, लातूर जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये, तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, परभणी जिल्ह्यामध्ये काही शेतकरी आहेत. तर छत्रपती संभाजीनगर या विभागात लातूर जिल्ह्यात 1,68,000 जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा जे आहेत ती मदत मिळणार आहेत. कोणकोणते जिल्हे आहेत तर पाहू. लातूर एक आहे, दुसरा परभणी, परभणी झाल्याच्या नंतर बीड, बीड झाल्याच्या नंतर छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, हिंगोलीसुद्धा आहे, नांदेडसुद्धा आहे, दुसरा म्हणजे जालना जिल्हासुद्धा आहे. हे जिल्हे पात्र ठरलेले आहेत. दुसरे म्हणजे कोकण विभागात पालघर जिल्ह्यात शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार आहे. ठाणे जिल्हा आहे, दुसरा रत्नागिरी जिल्हा, नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यातील 45,000 जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा मिळणार आहे. आणि दुसरा म्हणजे भंडारा जिल्हा आहे, वर्धा जिल्हा आहे, गोंदिया जिल्हा, अजून नागपूर जिल्हा, अशा पद्धतीचे हे जिल्हे आहेत. फक्त मी विभागाचे नाव सांगतो एकंदरीत. तर यामध्ये अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर विभागात, कोकण विभागात, नागपूर विभागात, नाशिक विभागात, पुणे विभागात अशा पद्धतीचे आहे. आणि पुणे विभाग राहिला आपल्या पुणे विभागात तुम्हाला सांगू इच्छितो की सोलापूर, सांगली, सातारा आणि सातारा जिल्हा आहे आणि पुणे जिल्हा, हे एवढे जिल्हे आहेत. आम्ही सांगितल्याप्रमाणे हे सगळे जिल्ह्याला, हिंगोली जिल्हा असेल किंवा तुमचा नांदेड जिल्हा असेल किंवा धुळे जिल्हा असेल किंवा नंदुरबार जिल्हा असेल, आमचा नाशिक जिल्हा असेल किंवा कोणता पण अहिल्यानगर जिल्हा असेल, हे जे जिल्हे आहेत हे जिल्हे पात्र ठरले आहेत नुकसान भरपाईसाठी. तर मी सांगितल्याप्रमाणे हे सर्व जिल्ह्यांची जी यादी आहे ते प्रसिद्ध होणार आहेत आणि सुरूच आहेत, आमच्या इकडे सुरू झाले आहेत. तर मित्रांनो, eKYC करून घ्या. CSC सेंटरवर आधारित eKYC पूर्ण झाल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे मिळून जातील. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याच्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.